नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई तसेच बाहेरील राज्यातील बेंगळुरू आणि हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत मुंबई येथून. आज मुंबई येथे गोळा साईज कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर ॲव्हरेज कांदे एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चोपडा कांदा सहाशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि बदला कांद्याला दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच बेंगळुरू येथे आज एकूण त्रेपन्न हजार सातशे अडतीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये नवीन क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर महाराष्ट्रामधील काही सुपर लॉटला दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. बिग साईज कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांद्या एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा सातशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. बिजापूर बेस्ट क्वालिटीच्या कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि बिजापूर ॲव्हरेज क्वालिटी कांदे सहाशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले गेलेले आहेत. आणि हैद्राबाद येथे आज पंचवीस प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही लॉटला दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर सुपर बिग साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांदा एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि कर्नूल येथील नवीन कांदे तीनशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.